जो आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे शोल्डरचा तिथे कट्स घेतलेला आहे, तिथे आपल्याला ते पिन लावून घ्यायचे. वर्कवाला ब्लाऊज आहे म्हणून सेंटरला पिन लावून घेतलेला आहे, कारण सेंटर हलू नये. एरवी तुम्ही नाही लावलात पिन तरीही चालेल, पण शक्यतो बिगनर्स असाल तर पिन जे आहे ती प्रत्येक वेळेला फिटिंगला किंवा जॉईन करताना तुम्ही पिना लावून जर काम केलात तर तुमचं काम सुपिरियरमध्ये छान तयार होणार आहे. या पद्धतीने अजिबात ओढताण न करता किंवा खेचाखेची न करता स्लीव्ज आपल्याला जस्ट अगदी हलक्या हाताने एकावरती एक ठेवायचे आहे. खालचा पार्ट आणि स्लीव्हचा पार्ट मॅच करायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. आता पिन काढून घेते मी, सेंटरला सेंटर इथे माझा जो आहे ब्लाऊजचा तो मॅच झालेला आहे परफेक्ट असा, कुठेही एक सूतसुद्धा हललेलं नाही पिन लावल्यामुळे. तर अर्धा इंचाचं मार्जिन मी दिलेलं आहे फिटिंगसाठीचं किंवा शिलाईसाठीचं, त्याच हिशोबाने मार्जिन मी इकडे आठवत ही शिलाई आहे किंवा बाही आहे ती जोडून घेत आहे. तुम्ही ते बाही जोडताना सगळ्या ठिकाणी पिना लावलात किंवा मार्जिन जे आहे.